नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्याला आपण अख्खा मसूरची भाजी तर नेहमीच बनवतो आणि नेहमीच खातो, पण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने अख्खा मसूर आणि आपल्याला पालक अशी ही भाजीची आपली रेसिपी आहे आणि तीच आपण इथे बनवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. आता हा मसूर आहे ना, तुम्ही रात्रभर भिजत ठेवून सुद्धा होता, तर चुकून तुमच्याकडे अचानकच तुमच्या लक्षात नाही आलं रात्री भिजत घालायची, तरी टेन्शन नाही घ्यायचं. तर पटकन हा मसूर घ्यायचं आणि धुवायचं दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने. इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि थोडं मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं हळद घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. परत मला वाटलं की थोडंसं पाणी कमी पडेल म्हणून मी अजून अर्धी वाटी पाणी घातलं आणि ह्याला आहे ना 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या मीडियम लो गॅसवरती. तर बघा ते तिकडे 4 शिट्ट्या घालून घेण्यापर्यंत आपण इकडे भाजी मी इथं पालकची स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता ही भाजी आहे ना एकदम बारीक अशी अजिबात चिरायची नाही, थोडीशी भाजी रफ ठेवायची, म्हणजेच की थोडी थोडी मोठी चिरायची भाजी व्यवस्थित. आपल्याला नेहमीच अख्खा मसूर आपण नेहमीच असा खातो, मग त्याच्यात थोडीशी पालक मिसळली ना की अगदी छान अशी भाजीला चव येते. तुम्ही याच्यामध्ये कोणतीही भाजी मिसळून बघा, जे छानच चव येते. असे नुसतं कडधान्याची भाजी जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अशी पण भाजी ट्राय करू शकता. तर इकडे भाजी कडून झालेली आहे आणि इकडे आपला मसूरसुद्धा बघा शिजलेला आहे. अशा पद्धतीने जर तुमचा 4 शिट्ट्यामध्ये नाही शिजला तर तुम्ही आणखीन एका 2 शिट्ट्या काढून घेऊ शकता, पण अशा पद्धतीचा आपला हा मसूर शिजला पाहिजे. तुम्ही बघू शकता छान असा मसूर आपला इथे शिजलेला आहे. तर आता आपण फोडणीला टाकून घेऊया. आता इथे तुमच्या आवडीनुसार किंवा अंदाजानुसार कमी जास्त तेल करा, तुम्हाला जितपत भाजी बनवायची आहे. ते मी 2 माप तेल टाकलेलं आहे. तर एक मोठा आकाराचा कांदा घेतला होता, तुम्ही छोटा असेल तर 2 घ्या. मस्त कांदा परतवून घ्यायचा. पहिलं तर जिरे टाकले होते, आता लाल तिखट, जिरा पावडर, हळद आणि धनिया पावडर असे आपण मसाले टाकून घ्यायचे आहेत. एखादा मिनिटभर हे मसाले परतवून घ्यायचे, जास्तही नाही, व्यवस्थित. आणि जो आपला पालक चिरला होता ना तो पालक याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. वरतूनच टोमॅटो घालायचा. आता हे पालक आणि टोमॅटो आहे ना आपल्याला पूर्णपणे मीठ कसं करा तुम्ही ना थोडंसंच घाला, कारण आपण मग मसूर शिजवताना मीठ घातलेलं होतं आणि तेच तसंच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यामुळे मीठ घालताना तुम्ही बघा आवश्यकतेनुसारच मीठ घाला. आता इथे बघा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं हे मधून हलवत हलवत असं परतवून घेतल्यानंतर टोमॅटो अगदी मॅच झालेला आहे आणि भाजीसुद्धा बघा शिजली तरी पण दिसत आहे. यासाठी आपण मोठ्या आकाराची भाजी चिरली होती. आत्ता जे आपलं हे आहे ना मसूर घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आहे ना तुम्ही मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर दाटसर भाजी हवी असेल तर तुम्ही कमी घालू शकता, ह्याच्यापेक्षा जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही पातळसुद्धा भाजी घालू शकता. तर 2 ते 3 मिनिटासाठी भाजी उकळवून घ्यायची. मस्त बघा किती छान अशी झालेली आहे भाजी आपली. आणि याच्यामध्ये मी गरम मसाला वरतून टाकला होता, त्याचा वास राहावा म्हणून. किती छान आणि मस्त ही भाजी बघा अशी तयार आहे आपली, झटपट अशी होणारी भाजी आहे. तर पूर्ण रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.